पुणेकर स्वतःचं घर घ्यायचं स्वप्न बघताय तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
कारण आम्ही घेऊन आलोय तुमच्यासाठी अशी प्रॉपर्टी जिथे फक्त 2 लाख रुपये भरून तुम्ही घराचे मालक होणार आहेत.
आणि हो, ही प्रॉपर्टी आहे खराडीपासून फक्त 13 किलोमीटरच्या अंतरावर आणि नगरपासून फक्त आणि फक्त 3 किलोमीटरच्या अंतरावर.
मग घर बघणार का?
चला, दाखवतो.
तर आता आपण फायनली आलेलो आहे वाघोली मधल्या सगळ्यात सुंदर सोसायटीमध्ये आणि आपल्यासोबत आहेत प्रियंका नोटियाल मॅडम. त्या आपल्याला आता या सोसायटीबद्दल पूर्ण माहिती, त्याच्या अमेनिटीज, तुमचा 1 BHK, 2 BHK flat आणि पूर्ण अँबियन्स सगळं सांगणार आहेत. तर मॅडम, काय काय आहे सांगा आम्हाला.
हॅलो मॅम, thank you इथं आल्याबद्दल.
Thank you so much.
Sir, ते आपली ही सोसायटी आहे, हे 3.5 एकरमध्ये आहे. यामध्ये टोटली फाईव्ह टावर्स आहेत ma'am.
Five towers.
ज्यामधून आम्ही ए आणि बीचं पझेशन 5 वर्षापूर्वी दिलेलं आहे, म्हणजे 5 वर्षापासून इथे लोक राहतात आहे. त्याच्यानंतर आत्ता सध्याला आम्ही सी विंगचं पझेशन देत आहोत.
सी विंग.
सिक्युरिटी, इथं आपल्याला सिक्युरिटी गेट आहे, ठीक आहे. सिक्युरिटी सर्व्हिसेस तुम्हाला watchman available असतं, ठीक आहे.
Security gate आणि watchman 24 hours.
24/7 security आहे. दोन सिक्युरिटी गार्ड्स तुम्हाला सकाळी आणि दोन रात्रीच्या टायमिंगला तुम्हाला आहे. त्याच्यानंतर जर आम्ही इथं याल तर तुम्हाला आल्या आल्या देवदर्शन इथं होणार आहे.
अरे वा.
साईबाबाचे मंदिर आहे इथं.
म्हणजे एंट्री केल्या केल्या राईट साईडला साईबाबांचं मंदिर आपल्याला पाहायला मिळेल. हे सोसायटी मधली सगळ्यात छान गोष्ट.
छान गोष्ट आहे. त्याच्यानंतर इथं बसायला पण आम्ही सवय केलेली आहे की लोक इथं बसू शकतात, बसून छान गप्पा करू शकतात.
अच्छा, ज्येष्ठ नागरिक वगैरे वॉकला येतात, मुलं सायकलिंग करतातच आहेत आता.
त्याच्यानंतर जर आम्ही आता ह्या साईडला आलो तर इथं आपलं अपकमिंग कमर्शियल येणार आहे. हे समोरचे आपले पाच ते सहा दुकान इथं येणार. त्याच्या व्यतिरिक्त फाईव्ह फ्लोअरचा आपला कमर्शियल स्पेस येणार आहे, ज्यामध्ये ऑफिसेस, क्रीच, पार्लर वगैरे हे सगळी गोष्ट तुम्ही इथं Yes, हे विदिन 6 महिन्यामध्ये आम्ही तुम्हाला ऍटलिस्ट शॉप्स इथं ओपन करून देणार आहोत.
सोसायटीच्या आतमध्ये हे सगळे amenities. अच्छा, आणि हे पार्किंग आहे?
येस, त्याच्या व्यतिरिक्त इथं पार्किंग आहे आणि अजून हे तुम्ही सिक्युरिटी कॅमेराज वगैरे तुम्ही इथं बघू शकता.
अच्छा, म्हणजे सगळ्या कॉर्नरला मी बघतीये सिक्युरिटी कॅमेरा सगळीकडे.
24 तास, yes. 24 तास इथं सिक्युरिटी आहे. गेटवरती पण तुम्हाला एंट्री केल्याशिवाय इन नाहीये, ठीक आहे. मग ते सगळे एंट्री रजिस्टर मेंटेन केलं येस.
सिक्युअर्ड आहे प्रॉपर. आणि प्रत्येक फ्लॅटला पार्किंग आहे?
हा, प्रत्येक फ्लॅटला आम्ही कवर्ड फोर व्हीलर पार्किंग देतोय.
Four wheeler.
त्याच्या व्यतिरिक्त व्हिजिटर्स पार्किंग वगैरे पण आपल्याकडे अवेलेबल अवेलेबल आहे.
म्हणजे spacious.
की म्हणजे बाहेरून लोक आले की त्यांची गाडी कुठे ठेवायची, त्याची पण आपल्याकडे सवय आहे. ठीक आहे.
त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता, हे जे ओपनमध्ये पण आपण जे पार्किंग देतोय ते पण आम्ही कवर्ड करून देतोय. ठीक आहे.
पावसासाठी.
येस, पावसासाठी, उन्हासाठी.
म्हणजे गेस्ट वगैरे आले तर पार्किंगची काही गैरसोय नाही होणार.
कारण सगळे पार्किंग इनसाइड नाही होऊ शकत, राईट? आता बिल्डिंग्स मोठे आहेत, हे 8 फ्लोअरचे बिल्डिंग आहेत आणि पार्किंग खाली म्हणजे 20-25च आहेत. मग त्यांना आम्ही बाहेर असे कवर्ड पार्किंग करून देतोय. हे पार्किंग पण खूप स्पेशियस आहे.
नाही.
इव्हन तुमची एक गाडी आणि एक बाईक दोघी इथे येऊ शकतात.
अच्छा, गेस्ट आलं तर काही प्रॉब्लेम नाही मुळात.
हा, गेस्टसाठी व्हिजिटिंग पार्किंग. ठीक आहे. आता मी तुम्हाला अम्युनिटी स्पेसकडे घेऊन जाते. हा, तर आतापर्यंत
आणि मग बाय the way काय सेल काय झालंय?
हा, आता आपलं ए आणि बी तर खूप वर्षापूर्वी सोल्ड आउट आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर सी पण आपला सोल्ड आउट झालाय. आता आम्ही पोझिशन देतोय. आता आम्ही डी विंग पण 80% आम्ही सेल आउट केलेला आहे. फक्त त्यामध्ये एक 20% अवेलेबिलिटी आपल्याकडे आहे पण.
फक्त 20%?
Yes, 20 पर्सेंट आहे.
म्हणजे इतकी डिमांडमध्ये आहे ही प्रॉपर्टी.
Yes.
आणि ऑलरेडी 4-5 वर्षापासून लोक इथे राहत आहेत. तुम्ही बघताय तिथे लहान मुलं खेळतायत, सायकलिंग चालू आहे, पार्किंगमध्ये गाड्या दिसत आहेत. ही बिल्डिंग फुल भरलेली आहे. दिवाळीचं डेकोरेशन अजूनही सगळ्यांच्या घरात दिसतंय. म्हणजे तुम्हाला इथे असं नाही की हा आउटसाईड असं सोसायटी असणार आहे, प्रॉपर तुम्हाला लोक राहतात इथे, तर पोझिशन तुम्हाला लगेच चांगलं मिळेल.
हा, त्याच्या व्यतिरिक्त हे तर झोमॅटो, स्विगी, कॅब, हे तर आजूबाजूला 5 ते 6 स्कूल्स आहे, झीचा म्हणा, ठीक आहे, आणि CBSE बोर्डचे स्कूल्स वगैरे आहेत. ठीक आहे. मग सगळ्यांची बसेस इथं येतात. ठीक आहे.
अरे वा.
इलेक्ट्रिसिटीचं पण चांगलं आहे.
अच्छा, हा ट्रान्सफॉर्मर आहे का सेपरेट?
येस, ट्रान्सफॉर्म, येस.
Separate transformer.
yes, ठीक आहे. आणि हे रेरा रजिस्टर प्रोजेक्ट असल्यामुळे इथं तुम्हाला सगळं आणि इथं वॉटरचं पण सगळे अवेलेबिलिटीज आहेत. वॉटर पंप्स आहेत, वॉटर फिल्टर्स आम्ही फिल्ट्रेशन करून पाणी देतो, कारण बोरवेलचा पाणी असतो, राईट? मग पिण्यासाठी आम्ही फिल्टर करून तुम्हाला पाणी देतो.
म्हणजे 24 तास पाणी इथे प्यायला मिळणार आहे.
24 तास पाणी आहे. येस.
नाईस.
हे आपलं तुम्ही हे अँपी थिएटर आहे की एखादा कुठलाही कार्यक्रम झाला की लोक बसून इथं हा छोटा कार्यक्रम करू शकता.
छोटा कार्यक्रम, ओके.
हे तुम्हाला लॉन गार्डन टाईप दिलेलं आहे. आतमध्ये पण तुम्हाला हे बघा, हे क्लब हाऊस आहे. इथं तुम्ही बर्थडे वगैरे आपले सेलिब्रेट करू शकता.
म्हणजे सोसायटीचे छोटे मोठे कार्यक्रम.
आत्ताच येस, आत्ताच इथं गणपती, दांडिया वगैरे होऊन गेलेले आहेत. ठीक आहे.
हा, स्पेशियस हॉल आहे.
हा, वॉशरूम्स आहेत, सेपरेट वॉशरूम्स आहेत, सगळी गोष्ट आहे. इथं तुम्ही आपला बर्थडे, अॅनिव्हर्सरी, गणपती, दांडिया आणि हे सगळं इथं होतात, पार्टी वगैरे.
पार्टी वगैरे सगळं.
ठीक आहे.
आणि याच्यावरती काय?
छोटा ह्याच्यावरती जिमनेशियम आहे, जिम आहे. ठीक आहे. इन हाऊस जिम आहे आपल्याकडे.
जिम आहे. वाव.
ठीक आहे. हे तुम्ही इथं पण आपला छोटा सिटिंगचा सेटअप लावू शकता जर पार्टी तुम्हाला आउटसाईड करायची असेल. ठीक आहे. हे आपलं चिल्ड्रन प्ले एरिया आहे.
ही वरती पूर्ण जिम आहे ना ही?
हा, हे वरची जिम आहे.
पूर्ण.
येस.
आणि सगळे इक्विपमेंट्स वगैरे त्याच्यामध्ये.
येस, इक्विपमेंट आहे. आणि हे आपलं स्विमिंग पूल आहे. हे आपलं चिल्ड्रन प्ले एरिया आहे.
हा आतून पूर्ण मोठा स्विमिंग पूल आहे.
Yes.
In house swimming pool आणि चिल्ड्रन प्ले एरिया.
In house swimming pool आहे. येस, हे चिल्ड्रन प्ले एरिया.
तुम्ही बघतायत की इथे लोक राहायला आले, ते इथे म्हणजे आनंदाचे क्षण, संध्याकाळचा तुमचा मोकळा वेळ पण असं तुम्ही
आमच्याकडे लहानच नाही, मोठे लोक पण झुले पे खेल रहे हैं.
<laughs> आपण त्यांनाच विचारूया ना, काय वाटतंय त्यांना. नमस्कार आजी, तुम्ही किती वर्षापासून राहता इथे?
आम्ही 2 वर्ष झाली. वर्षापासून मुली त्या मुलगी ते राहते.
हा, तुम्ही बोला, 5 मिनिट बस.
बोला ना, काय नाही होत.
हा.
हा. तर आजी, किती वर्ष झाले तुम्ही इथे राहताय?
2 वर्ष झाले.
2 वर्ष झाले. कसा एक्सपिरियन्स आहे म्हणजे?
चांगलं आहे, सगळं चांगलं आहे.
सगळं सुविधा वगैरे तुम्हाला आहेत आणि म्हणजे 2 वर्षात तुम्हाला असं काय बदल वगैरे दिसला?
हो, आहेत. म्हणजे मी जास्त राहत नाही, ती कधी इथं राहते, कधी एक मुलगा इकडं राहते, एक मुलगा इकडं. मी कंटिन्यू इथंच राहत नाही.
पाणी वगैरेचा कसं आहे?
आहे पाणी.
पाणी वगैरे 24 तास येतं आणि सगळं ॲम्बियन्स वगैरे जवळ छान आहे, लोक
हो. हो, छान आहेत सगळे माणसं, लोक चांगले आहेत सगळे.
सगळे लोक चांगले. अरे छान. आपण आता यांचा बाईट पण छोटासा घेऊन घेतला की लोकांना इथे काय फील होतं, म्हणजे लोक कसे राहतात इथे. तर 2 वर्ष झालं ते इथे राहतात, तसेच 4 ते 5 वर्षापासून लोक इथे राहतात.
व्हिडिओ आम्ही युट्यूब साठी बनवतो आहे, सोसायटीचं बनवतो.
म्हणजे सगळं वातावरण तुम्हाला हॅपी मिळणार आहे लोकांसोबत. तर मॅडम आता आपल्याला दाखवणार आहे 1 BHK flat. चला बघूया.
ओके, या. हे 1 BHK आहे.
अच्छा, तर इथे शू रॅकसाठी स्पेस दिलेली आहे.
हे तर शू रॅकसाठी तुम्हाला जागा आहे.
वाव. आणि इथे TV unit.
हे TV unit आहे.
ओके.
ठीक आहे.
Sound system
हे तुमचं सिटिंगचं आहे.
खूप छान बनवलंय.
साऊंड सिस्टम. हे तर तुम्ही मस्त आपल्या फॅमिली सोबत एन्जॉय करू शकता बसून.
आणि PS5 सुद्धा खेळू शकता.
PS, हा, ते पण घेऊन तुम्ही इथं आपली फॅमिली सोबत एन्जॉय करू शकता.
आणि हे व्हेंटिलेशनसाठी
व्हेंटिलेशनसाठी तुमच्याकडे विंडो आहे.
व्ह्यू पण मस्त आहे सोसायटीचा.
व्ह्यू पण मस्त आहे.
आणि पुढे आलं तर वाव, किचन खूप छान आहे तुमचं. किचनलाच अटॅच ड्राय बाल्कनी सुद्धा दिलेली आहे त्यांनी, जिथे तुम्ही प्लांटिंग, वॉशिंग मशीन
हा, किचनला अटॅच ड्राय बाल्कनी आहे. आपली प्लांटिंग, वॉशिंग machine, हे सगळं स्टोरेजचं सामान वगैरे पण तुम्ही इथं ठेवू शकता.
आणि स्पेशियस बाल्कनी आहे मुळात.
येस येस आणि इथं तुम्ही आपले कॅबिनेट वगैरे, मॉड्युलर किचन वगैरे बनवून तुमचं म्हणजे स्पेशियस.
इथे जेवण बनवताना पण छान दिसेल हं तुमची बायको.
<laughs> येस, खूप छान. इथे हे आहे, हे इथं सेपरेट बाथ आहे.
सेपरेट बाथरूम आणि टॉयलेट.
हा, 7 इंचेस पर्यंतचे टाइल्स आहेत आणि सेम इथं सेपरेट तुमचा WC आहे. हे तुम्ही आपल्याप्रमाणे कस्टमाइज करू शकता इंडियन किंवा वेस्टर्न मध्ये.
ओके.
हे तुमचं बेसिन आहे. बेसिनसाठी पण सेपरेट जागा दिलेली आहे.
आणि हा आपला बेडरूम.
मग आम्ही बेडरूम मध्ये येऊया.
बेडरूम पण तुमचा स्पेशियस आहे.
तुमचा किंग साईज बेड आणि वॉर्डरोब आरामात बसू शकतो, इतका स्पेशियस बेडरूम आहे. तिथे तुमचा स्टडी टेबल सुद्धा बसेल आणि त्यातला अटॅच अशी बाल्कनी, एकदम स्पेशियस बाल्कनी तुम्हाला दिलेली आहे.
हां, इथं आम्ही बसून
चहा कॉफी घेतो का?
चहा कॉफी वगैरे घेऊ शकतो.
<laughs> आणि व्ह्यू तर बोलूच नका, इतका सुंदर. आणि आता संध्याकाळचे 6 वाजलेत आणि 6 वाजता हा व्ह्यू तुम्हाला मिळतोय आणि इतका उजेड आणि प्रकाश, खूपच छान. आणि हे कोणतं कन्स्ट्रक्शन?
हे आपलं डी विंग आहे, ज्याची सध्या आपण सेल करतो आहे.
ती डी विंग.
यामध्ये पण आपलं 80% सेल आउट आहे, जसं मी तुम्हाला पूर्वी सांगितलं होतं. आणि 20%च आता रिमेनिंग आहे. ह्याच्या बाजूला ई विंग ही येणार. पूर्ण प्रोजेक्ट हे 3.5 एकरचा प्रोजेक्ट आहे.
3.5 एकरचं. वाव.
आणि यामध्ये 5 टावर्स टोटली येणार आहे आणि 3 आम्ही आता रेडी केलेले आहे, 2 आहे.
5 टावर्स.
त्याच्या व्यतिरिक्त इथं बघा तुम्ही, ते जे बघताय हे शॉप्स दुकानासाठी आहे. इथं 6 दुकानं पुढे येणार आहे आणि मागं कमर्शियल स्पेस, 5 फ्लोअरचा कमर्शियल स्पेस इथं ऑफिसेस, ठीक आहे, म्हणजे हा, सोसायटीचा मध्ये आहे.
सोसायटीमध्ये? वा, नाही.
ठीक आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त जर तुम्ही आमच्या वॉलच्या पलीकडे बघितलं की हे एंड नाही आहे, इथं पुढे पण प्लॉटिंगची स्कीम आहे.
हा,
खूप सारे बंगलो तुम्हाला तिथं दिसतच असेल आणि आता नवीन घडले पण जात आहे. म्हणजे पुढे पण इथं रोड आहे. ठीक आहे, एक कनेक्टिंग रोड तुम्हाला येस इन्व्हेस्टमेंट आहे.
म्हणजे तुमची खूप छान इन्व्हेस्टमेंट पण आहे.
आणि जे बाहेरची रोड आहे ते 60 फीट आपली डीपी सँक्शन रोड आहे already.
DP sanction road आहे, रेरा प्रोजेक्ट.
येस, मग हे हा रेरा रजिस्टर्ड प्रोजेक्ट आपला आहे. तुम्हाला इथं सगळे बँकांकडून SBI म्हणा, PNB म्हणा, ॲक्सिस म्हणा, जे पण तुम्ही बँक म्हणणार, ठीक आहे, त्या बँकमधून तुम्हाला इथं लोन होईल.
हा, लोन होऊन जाणार आहे आपलं.
Yes yes
म्हणजे 2 लाख रुपये भरून घर नावावर करायचं आणि बाकीची अमाऊंट लोन करून घ्यायची.
यस. अब मैं मैम आपको दिखाती हूँ अपना 2 BHK.
Okay
ये हमारा लिविंग स्पेस है. ठीक है, यहाँ पर आप देखिए ये हमारी बालकनी है, अटैच बालकनी है और ये पूरी ओपन है.
ओके, अटॅच बाल्कनी येणार आहे. वाव, खूप मोठी अटॅच बाल्कनी आहे, तुमच्या चिलसाठी एकदम भारी. आणि व्ह्यू तर इतका सुंदर आहे, हा ग्रीन व्ह्यू तर नक्कीच अट्रॅक्ट करेल तुम्हाला.
इसके बाद मैं आपको लिविंग में अपने लेके चलती हूँ. यहाँ पर आप अपने सोफा सिटिंग कर सकते हैं. यहाँ पर आपका टीवी यूनिट के लिए स्पेस है और वेंटिलेशन के लिए हमने विंडोज आपको डबल विंडोज यहाँ पर दे रखी है.
ओके, आणि इथे पण खिडकी,
ये आपका विद नेट के, मॉस्किटो नेट के साथ में आपको मिलेगा.
व्हेंटिलेशन का टेन्शन नाही. नाईस.
अब मैं आपको किचन की तरफ ले चलती हूँ. आप ये मेरा किचन देखिए, ये एल शेप में है. ठीक है, पानी के लिए भी यहाँ पे हमने 2 नल्स दे रखे हैं, एक पीने के पानी का वाटर का अलग आएगा और यूजेबल अलग आएगा. आपको 24 आवर्स आपको यहाँ पर वाटर सप्लाई है.
पाणी 24 घंटा. वाव, वाघोली जैसे एरिया में.
एंड इसके अलावा यस, इसके अलावा यहाँ पर ड्राई बालकनी है. यहाँ पर आपको वॉशिंग मशीन वगैरह या आप अपना स्टोरेज बना सकते हैं, अपने प्लांट्स यहाँ पर रख सकते हैं.
अच्छा, नाइस, राइट. तो यहाँ पे मतलब ड्राई बालकनी अटैच मिलेगा किचन के साथ.
यस यस, किचन के साथ है.
ओके, और ये कॉमन वॉशरूम?
ये अपना कॉमन वॉशरूम है. इसमें भी अगर आप देख सकते हैं तो 7 इंचेस तक हमने टाइल्स दी है, शावर आएगा और यहाँ पे हम इंडियन दे रहे हैं एक कॉमन में, क्योंकि हमारे इंडियन पब्लिक है तो उनको इंडियन वॉशरूम हम यहाँ पे प्रोवाइड कर रहे हैं.
ओके. ये है फर्स्ट
ये आपका चिल्ड्रन बेडरूम आ जाएगा.
चिल्ड्रन बेडरूम, ये भी बहुत बड़ा स्पेशियस है.
यस यस, यहाँ पे भी हमने वेंटिलेशन के लिए दिया है.
यहाँ पे भी एक विंडो.
और एक और चीज़ अगर आपने यहाँ पे नोटिस करी होगी मैम, तो आपको इस वक्त में भी आपको लाइटिंग है.
हाँ, अभी
ठीक है, हमने कोई भी बल्ब वगैरह यहाँ पे नहीं लिखा है. एकदम प्रकाशातलं घर ज्याला आपण म्हणतो तसं घर तुम्हाला है.
<laughs> अरे वा, म्हणजे आता 6 वाजलेत आणि 6 वाजता सुद्धा एवढा उजेड आहे आपल्या घरामध्ये आणि घराच्या आत उजेड आहे नेमका.
हा, उजड आहे. येस येस, ठीक आहे. मग तुमची इलेक्ट्रिसिटी पण सेव्हिंग होणार आहे.
<laughs>
आणि आमच्यात असं म्हणलं जातं, उजड घरमध्ये आपल्याला म्हणजे एक पॉझिटिव्ह व्हायब्रेशन येते.
येस, पॉझिटिव्ह आहे.
इथं पण हा बेडरूम मध्ये आपण दोन विंडोज दिलेली आहे क्रॉस व्हेंटिलेशनसाठी. प्रत्येक विंडोमध्ये तुम्हाला मॉस्किटो नेट केलेला आहे. ठीक आहे, हे मास्टर बेडरूम आहे आणि हे तुमचा मास्टर WC attach.
आणि हा मास्टर बेडरूम आहे, अटॅच वॉशरूम.
इथं आम्ही वेस्टर्न दिलेला आहे आणि इथं पण 7 इंचेस पर्यंतची तुम्हाला टाइल्स आहेत.
ओके,
सीपी फिटिंग्स जे आपण आहे जॅगवार आणि इक्विव्हॅलंट सीपी फिटिंग आपण देतो आणि हे आम्ही ॲग्रीमेंटमध्ये सुद्धा मेन्शन करतो.
अरे वा, म्हणजे 2 BHK तर तुमचं स्पेशियस आहे, सगळ्यांना आवडतच असेल.
येस येस येस,
आणि इथे ऑलरेडी लोक राहायला पण आलेली आहेत ना
हा ए बी आणि सी. ए आणि बीचा आम्ही 4 वर्ष पूर्वी पझेशन ऑलरेडी दिलेला आहे. ठीक आहे, आणि सी विंगचा आम्ही सध्या पझेशन देतोय.
सी विंगसाठी.
हा, आणि आता जे आम्ही बुकिंग घेतो ते डी विंगची. त्या डी विंगमध्ये पण आपले 80% ऑलरेडी सेल आउट आहे, फक्त 20 ते 25%च आपल्याकडे रिमेनिंग आहे. हा,
अरे वा, म्हणजे तुम्हाला लवकरात लवकर घाई करावी लागेल या सुंदर प्रोजेक्टसाठी. तर ही होती श्री साई हिल्स सोसायटी. खूपच सुंदर प्रॉपर्टी, खूपच छान अम्युनिटीज आणि सुंदर अँबियन्स सोबत. पण आता एवढं सगळं बघितलं, फ्लॅट पण खूप छान आहे. तर मॅडम, आता आपल्या ऑडियन्सला सांगा काय प्राइस असणार आहे, कसं कॉन्टॅक्ट करायचं?
ओके, तर आपले प्राइजेस जे आहे 1 BHKचा आम्ही 29,14,000 पासून स्टार्ट करत आहोत.
अरे वा,
ठीक आहे, त्यामध्ये आम्ही काही डिस्काउंटही त्यांना ऑन टेबल आल्यावर देऊ.
म्हणजे नेगोशिएबल रेट आहे.
येस, नेगोशिएबल रेट्स आहेत.
हा,
ठीक आहे, त्याचा व्यतिरिक्त आम्ही त्यामध्ये stamp duty, registration, covered car parking, MSCB सगळं इन्क्लूड करून ते पॅकेज देतोय. ठीक आहे, आणि अजून एक दिवाळीसाठी आम्ही ऑफर काढला होता, पण आता आमच्याकडे कारण 80% सेल आउट आम्ही ऑलरेडी केला आहे, फक्त 20%च फ्लॅट राहिले, तर तेच ऑफर आपण एक्सटेंड करत आहोत.
अच्छा, सगळं इन्क्लूड. अच्छा
तर त्यामध्ये तुम्हाला फक्त 2 लाख घेऊन यायचं आहे आणि आम्ही ॲग्रीमेंट तुम्हाला तुमच्या हातात करून देणार. ठीक आहे, हां, नावावर झाला तुमचं.
अच्छा, नावावर झालं म्हणजे 2 लाखामध्ये.
येस, बाकी तुमचं आम्ही लोन करून देणार. लोनचं पण जसं मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे की आपला रेरा रजिस्टर्ड प्रोजेक्ट आहे, त्यामुळे SBI, PNB, Punjab National, HDFC, Axis, तुम्ही जे बँक म्हणाल ते सगळ्या बँकेकडून आपल्याकडे लोन होतोय.
लोनचं पण टेन्शन नाही म्हणजे.
येस, हां, ते झालं. आणि त्याच्यानंतर तुम्ही म्हणजे आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. मी इथं नंबर्स तुम्हाला स्क्रीनवरती देणार आहे.
स्क्रीनवरती खाली नंबर शो करतोय.
2 BHK पण आपल्याकडे आहे. 2 BHK मध्ये आपल्याकडे दोन व्हेरियंट आहे, ठीक आहे. त्यामधून आपल्या 41.55 लाखापासून सुरू आहे. ते पण निगोशिएबल आहे आणि त्यामध्ये पण आपण पार्किंग वगैरे सगळं ऑल इन्क्लुझिव्ह पॅकेज आहे.
इन्क्लुझिंग पॅकेज आहे पूर्ण.
येस.
ओके.
आणि जे हे लोकेशन जे तुम्हाला मी म्हटलं, ते खराडीपासून मात्र 13 किलोमीटरचा अंतरावरती लोकेशन आहे, ठीक आहे. नगर हायवे पासून तुम्हाला हार्डली 10 मिनिटाचा तुम्हाला हे लागतं.
3 kilometers almost.
3 Kilometres all inclusive आहे. 3 किलोमीटरचा तुम्हाला यायला लागतात. आणि त्याच्या व्यतिरिक्त इथं टाटा यजाकी टी टेक्नॉलॉजी, अपोजिट साईडला आपलं VTP पूर्वांचलचा 11 एकरचा प्रोजेक्ट आहे. म्हणजे हे सराउंडिंग जे आहे ते पुढे जाऊन तुम्हाला खूप तुमचं इथं इन्व्हेस्टमेंट पर्पजने जर तुम्ही घेता, आणि आता केशनल लवकरच आपला PMC मध्ये पण येणार आहे, ठीक आहे. त्याच्या व्यतिरिक्त इथं डेव्हलपमेंट खूप सारे आहे. IT park पण इथं येण्याची शक्यता सांगितली जाते आहे, ठीक आहे.
अच्छा, म्हणजे सगळं खूप छान आहे.
आणि आपले रोड वगैरे पण ते 60 feet DP sanction road आपल्याकडे ऑलरेडी सँक्शन आहे. आम्ही बुकिंगच्या टायमिंगला तुम्हाला सगळे पेपर्स वगैरे शो करू शकतो.
वा वा, म्हणजे सगळं डन आहे. एकदम भारी प्रॉपर्टी आहे. वाट बघू नका, डिरेक्ट खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि आणखी डिटेल्ससाठी डिस्क्रिप्शन चेक करा. Thank you so much.